ते ब्राझील देशामध्ये गेलेले आहेत, तर ब्रिक्स संमेलनामध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी. लक्षात आलं का मित्रांनो? ब्रिक्स सम शिखर संमेलन. मित्रांनो, आता या ब्रिक्स शिखर संमेलनातून नक्की काय साधायचं आहे? तर जो अमेरिकेचा वर्चस्व आहे वर्चस्व आहे कशा बाबतीत, तर डॉलर बाबतीत त्याचा तो वर्चस्व आहे तो खाली करणं गरजेचं आहे, त्याला शह देणं गरजेचं आहे. आणि त्यानुसारच हे ब्रिक ब्रिक शिखर संमेलन आयोजित केलेलं आहे. आणि ह्या आयोजनानुसारच पंतप्रधान मोदी हे ब्राझीलमध्ये गेलेले आहेत, त्यांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे, तिथे त्यांनी आपले विचारसुद्धा मांडले. मित्रांनो, आज जो विषय तुमच्यासमोर मी घेऊन आलोय तो विषय काय आहे?